नमस्कार, उमंग न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हनुमान मंदिर पंच कमिटी नांदेडतर्फे परंपरा व संस्कृतीला नवा अर्थ देत यंदा तान्हा पोळा सण आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. तान्हा पोळा हा सण शेतकरी समाजातील मेहनती बैलांचे महत्त्व पटवून देणारा असून तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत आनंदात, उत्साहाच्या वातावरणात साजरा केला जात असतो. यावेळी हनुमान मंदिर पंच कमिटीचे अध्यक्ष सोमेश्वरजी चोपकार, सचिव विलास मांडवकर, माजी सरपंच हरिश्चंद्र चोपकार, माजी उपसरपंच सरपंच <clears throat> Jagdish वैद्य, हरगोविंद नागपुरे, पांडुरंगजी नागपुरे, जयघोष मोहरकर, केवळरामजी आकरे सर, प्रेमानंद हटवार त्यावेळी उपस्थित होते. सुंदर नंदी बैल सजावट, नंदीचा आनंद साजरा करण्यात आला. यामुळे पारंपरिक खेळाबद्दल लहान मुलांमध्ये उत्सुकता वाढली असून ग्रामीण संस्कृतीचे जतन करण्यास हातभार लागलेला आहे. कार्यक्रमात गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग, बालगोपाल मोठ्या उत्साहाने या उपक्रमात सहभागी झाले होते.
समाप्त झालाय असं जाहीर करतो. धन्यवाद. जय देव जय शिवशंकरा. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाल जे उठले, तेव्हा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव जय शिवशंकरा. व्याघ्रा फणीवर सुंदर चमत्कारी, पंचानन मनमोहन मुरली तुकारी, चकोटीचे द्विज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव जय शिवशंकरा. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुला.